नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी निघाले होते. आज होती मला सुट्टी आणि मंडेलाच आज मला सुट्टी होती. तर त्याचप्रमाणे मी म्हटलं की आपण बाहेर कुठेतरी मंदिरासाठी दर्शन घेऊन येऊयात. आणि आज नेमकीच आहे एकादशी, त्यामुळे मी आमच्याच इथे जवळ एक 15 मिनटाच्या अंतरावरती इथून काळेवाडी फाट्याच्या आपण लेफ्ट साईडला जेव्हा जातो ना, शिवराजनगरच्या इथे एक खूप सुंदर मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आज मी दर्शनासाठी जाणार आहे. तर चला तर माझ्यासोबत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आत्ता पोहोचलेलो आहोत आपण काळेवाडी फाट्याच्या इकडे. काळेवाडी फाट्यापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर पुढे आल्यानंतर तुम्हाला पुढे दिसतच असेल एक मंदिर दिसत आहे. आणि तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला म्हणजे इथे खूप सुंदर असं मंदिर आहे, जे भगवान विष्णूंचं मंदिर आहे. विष्णुभुजा चारधाम मंदिर म्हणून असं या मंदिराचं नाव आहे. आणि इथे आल्यानंतर खरंच खूप दिवसापासून मला इकडे यायचं होतं आणि मी म्हटलं नेमकीच आज एकादशी आहे आणि योगायोगाने मला आज येण्याचा इकडे योग मिळाला. म्हणजे देवाच्या दर्शनासाठी आपण कधीही म्हणजे कोणताही वेळ किंवा हे नाही पाहिलं पाहिजे नेमकीच, पण आज एकादशी होती आणि मला खूप दिवसापासून इकडे यायचं होतं आणि म्हणून मी म्हटलं की इकडे येऊयात दर्शनासाठी. आणि आज सुट्टी होती, त्यामुळे म्हटलं आज संध्याकाळी नक्कीच आपण या मंदिरामध्ये दर्शनासाठी येऊयात. तर बघा, भाविकांची इकडे खूप गर्दी आहे आणि दररोज संध्याकाळी इकडे म्हणजे आरती वगैरे होत असते आणि दर्शनासाठी इकडे खूप गर्दीसुद्धा असते. तर आज एकादशी असल्यामुळे भाविकांची खूप सगळी म्हणजे गर्दी आहे इकडे. तर पुढे मंदिर वगैरे कशी आहे आणि कोणत्या कोणत्या देवांची इकडे मंदिरे आहेत हे मी तुम्हाला दाखवते. तर इथून पायऱ्यापासून आपण वरती गेल्यानंतर मग सरळ आपल्याला पुढे जायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर बघा खूप सुंदर असं मंदिर आहे. मंदिर एवढं छान डिझाईन आहे की इथे आल्यानंतर माझं तर मन खूप रमून गेलं. आणि पुण्यामध्ये इथे जवळपास मी जिथून राहते तिथून 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावरती हे खूप सुंदर असं मंदिर आहे. मी खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मला इकडे यायचं होतं, पण म्हणजे काही म्हणजे कामामुळे किंवा काही कारणामुळे मला येणंच नाही झालं. पण आज म्हटलं की आज नक्कीच जाऊयात आणि एकादशी असल्यामुळं मला नक्कीच इकडे मंदिरात यायचं होतं. इथे आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन होतं आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर बघा खूप सुंदर अशी वास्तू आपल्याला दिसते इथे मंदिराची. खूप डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे आणि पुढे भगवान विष्णूंची मूर्ती आहे, म्हणूनच या मंदिराचं नाव आहे चारभुजा विष्णूधाम मंदिर. तर इथे भाविक दर्शन घेत होते आणि आरतीसुद्धा म्हणजे थोड्या वेळापूर्वीच आरती झालेली होती. तर पुढे इथून आपण भगवान विष्णूंचं दर्शन घेऊन अजून कोणते कोणते म्हणजे देवांची मंदिर आहेत हे मी तुम्हाला दाखवते.
माझ्या घरून आधीच म्हणत होते की या मंदिरामध्ये सततच खूप गर्दी असते भाविकांची. तशी आपण थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला इकडे राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि बघा इकडे खूप सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि इथे आपल्याला भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांचं दर्शन होतं. आणि राधाकृष्णांचं आपण दर्शन घेऊन थोडंसं अजून मी तुम्हाला दाखवते पुढे काय आहे वगैरे, कोणत्या कोणत्या देवाची मंदिरं आहे. तर व्हिडिओ माझा शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. आणि माझे बघा आज एकादशी असल्यामुळे इकडं मंदिर खूप छान प्रकारे म्हणजे मूर्तींची सजावट वगैरे, देवांची पूजा खूप छान प्रकारे करण्यात आलेली होती. आणि तिथून दर्शन घेऊन आपण बाजूला आल्यानंतर इथे बाबा रामदेवजी म्हणून त्यांचं हे छोटंसं असं मंदिर आहे. तिथून बाजूलाच आल्यावर अशी चार मंदिरं आहे छोटी, दोन या बाजूला आणि दोन म्हणजे डाव्या बाजूला दोन, उजव्या बाजूला दोन अशी. आणि पुढे आल्यानंतर इथे बघा छोटंसं महादेव पार्वतीचं मंदिर आहे, जे की महादेवाची पिंड आहे छोटीशी आणि अशी छोटी छोटी मंदिर आहे. तिथून आपण डाव्या साईडला गेल्यानंतर शीतला माता म्हणून त्या मातेचं म्हणजे शीतला माताजी म्हणून त्यांचं एक छोटंसं असं मंदिर आहे. आणि अजून तिथंच बाजूला वैष्णोदेवीचं हे बघा छोटंसं असं मंदिर आहे. रात्रीच्या वेळी लाईट होती त्यामुळे थोडासा तुम्हाला अंधार वाटत असेल व्हिडिओमध्ये, पण इकडे लाईट्स वगैरे होत्या त्यामुळे जास्त व्हिडिओ म्हणजे असा दिवसा जसा क्लिअर असेल थोडासा लाईट्स वगैरे सगळ्या होत्या. आणि मग बघा खूप सुंदर वास्तू आहे मंदिराची आणि खूप आपल्याला इथे आल्यानंतर खूप मन प्रसन्न वाटतं. आणि इकडे सत्यनारायणाची पूजा वगैरे आज केलेली होती, कारण आज आहे एकादशी आणि मला खूप दिवसापासून यायचं होतं, पण नेमकंच बघा ना म्हणजे आज एकादशीच्याच दिवशी मला इथल्या देवांचं दर्शनाचं म्हणजे येता आलं. कारण आपण म्हणतो आपल्याला प्रत्येक ठिकाणी दर्शनासाठी जायचं असतं, पण खरंच आपल्याला जेवढी इच्छा असते तेवढ्या त्यापेक्षा आपण म्हणतो ना, सगळेजणच म्हणतात की आपण प्रत्येक कोणत्याही मंदिरामध्ये जाण्यासाठी त्या देवाची सुद्धा इच्छा म्हणजे आपल्याला बोलवण्याची असते. तर नेमकंच या दिवशी मला येणं झालं होतं आणि म्हणून म्हटलं सगळ्यांसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करूयात, कारण मला मंदिरामध्ये जाण्यासाठी आणि देवांचं वेगवेगळ्या दर्शन घेण्यासाठी खूप आवडतं. आणि बघा असा पूर्ण मंदिराचं असं डिझाईन आहे आणि खूप सुंदर मंदिर. जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर नक्कीच एकदा या मंदिराला दर्शनासाठी या. आणि बघा इकडे प्रसादाची वगैरे सोय होती, म्हणजे प्रसाद वगैरे वाटप करत होते. आणि बघा भाविक वगैरे इकडे घेऊन बसूनच प्रसाद वगैरे घेत होते. जे कोणी असतील ते सगळेजण इकडे बसूनच प्रसाद वगैरे घेत होते. बसण्यासाठी सुद्धा इकडे म्हणजे पायऱ्या आहेत, बसण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि मंदिराचा परिसर सुद्धा खूप मोठा आहे आणि वरती अशा पायऱ्यांनी वरती गेल्यानंतर हे मंदिर आहे. तर हे मंदिर तुम्हाला बघण्यासाठी कसं वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अशा प्रकारे मी सुद्धा प्रसाद घेतला आणि इथेच प्रसाद घेऊन थोडा वेळ मंदिरामध्ये बसून मग मी जाणार होते घरी. तर प्रसाद घेऊन खूप छान वाटलं. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आज माझ्या चॅनलवरती 750 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याच निमित्ताने मी मंदिरात आलेले. तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.